पत्र तुम्हाला पोहोचवले आहात. त्या सर्व पत्राचं उत्तर एकच, म्हणजे 10-20 गावाला शेतीसाठी पाणी, पियासाठी पाणी जर मिटवायचं असेल तर मग सगळेच हात, प्रतापराव जे हात, हे विकास पाटील हात, हे तुपतेवार हात, सर्वच माई मंडळी आहे. मग जे दक्षिण भाग आहे हिमायतनगरचा आणि पूर्व भाग जे आहे आजही वंचित आहे 70-75 वर्षापासून. आत्मदहन करतो म्हणून सर आत्मदहन नका म्हणले. सांगायचा मतलब या जीवनासाठी मी काय नुसता नाही, काय भिकारी नाही, मी पगारीचा माणूस आहो, तरी मला आत्मदहन या लोकांसाठी करायचा आहे. हिमायतनगरचा दक्षिण भाग आणि पूर्व भाग हे दोन्ही पाण्यासाठी वंचित आहेत. हे टेंभुर्णीला जे कालवा आलेला आहे ते इसापूर धरणाचा कालवा दक्षिण आणि सुना प्रकल्पात आणून जर सोडला तर 20 ते 25 गावं तुमचं आभार मानत नाही. मी सांगतो खात्रीनं, खात्रीने सांगतो साहेब, तुमच्या दरबारात मी प्राण देतो, पण या जनतेला सुखी करा. धन्यवाद.
समजलं तुमचा ब्रांच कालवा, kayadhu branch canal टेंभुर्णीपर्यंत आला, तुमच्या गावापर्यंत सरपंच साहेब. आणि हा जर म्हणजे टेंभुर्णीला टेल आहे त्यांचा, हे जर त्याची लांबी वाढवली आपले खैरगाव तांड्यापर्यंत, आपल्या विधानसभेतलं शेवटचं गाव खैरगाव तांडा, तिथपर्यंत जर लांबी वाढवली तर हे KBC Kayadhu branch canal जास्तीचा चालू राहील. आणि याच्यावर सुद्धा मी SC Kachkalwar साहेब यांच्यासोबत सुद्धा एक बैठक झाली. डिव्हिजन 5 कार्यकारी अभियंता कुरुंदकर साहेब यांच्यासोबत एक बैठक झाली आणि त्यांनी सर्वे करण्याचं सांगितलं. एवढंच नाही तर म्हणजे आता एक टेक्निकल बाब आम्ही नाही समजू शकत. आणि या महिन्याच्या शेवटी किंवा मग पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे जे टेंभुर्णी पासूनचा पुढचा KBC Khairgaon तांड्यापर्यंत कसं पाणी हिमायतनगरमध्ये वळविता येईल याच्यासाठी सुद्धा माझं काम चालू झालेलं आहे. आणि लवकरच तुम्हाला त्याचं बैठक झालेलं समजेल, त्याच्यानंतर रिझल्ट काय येते ते आपण बघू.
कलेक्टर साहेबांनी बी दिलेला आहे साहेब.